हॅलो फ्रेंड्स, मी अर्चना स्वागत करते stitch_withme या माझ्या यूट्यूब चॅनलवर. एकदम परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये ब्लाऊजला पायपिंग कशी करायची हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आज दोन पद्धतींनी दोरी पायपिंग मी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्यासाठी 1.5 इंच कापडाची मी तिरकस पट्टी कापून घेतलेली आहे. अस्तर आणि ब्लाऊज पीस एकमेकांना जोडून घेतलेला आहे. मशीनला आपण रेग्युलर जे वापरतो ते फूट लावलेलं आहे, पण दोरी पायपिंग करण्यासाठी मी हे एका पायाचं फूट वापरते. यामध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत, उजवा पाय आणि डावा पाय. मी आता हे उजव्या साईडचं फूट वापरते. तुमच्या आजूबाजूला ज्या ठिकाणी टेलरिंगचं सामान मिळतं त्या ठिकाणी हे फूट तुम्हाला इझिली मिळेल. हे फूट काढण्यासाठी वरचा जो नट आहे तो मी थोडा सैल करते. पहिले फूट वर करून घेतलंय, त्यानंतर नट काढते मी. हे फूट चेंज करणं अगदीच सोपं आहे, त्यामध्ये अवघड असं काहीच नाही आहे, त्यामुळे एकदम इझिली तुम्ही ते बदलवू शकता. आधीचं फूट काढून झालेलं आहे, आता मी हे फूट लावलेलं आहे. नट टाईट केल्यानंतर एकदा चेक करून घ्यायचं आहे की फूट व्यवस्थित लागलेला आहे की नाही, सुई व्यवस्थित जाते की नाही. पायपिंग करण्यासाठी मी कापडाची एक तिरकस पट्टी काढून घेतलेली आहे. आपण रेग्युलर पायपिंगसाठी जशा पद्धतीने पट्टी काढत असतो त्याच पद्धतीने अंदाजे 1.5 इंचाची ही पट्टी आहे. आता दोरी पायपिंग करण्यासाठी मी ही दोरी घेतलेली आहे. आपल्याला जशी पाहिजे तशी जाड किंवा बारीक दोरी आपण वापरू शकतो. दोरीसुद्धा आपल्याला टेलरिंगच्या शॉपमध्ये इझिली मिळून जाते. आता ही दोरी मी मध्यभागी अशा पद्धतीने ठेवून कापड फोल्ड करून घेतलेलं आहे. पहिले मी इथे मशीनवर हे पॅक करून घेणार आहे. एकदा हे पॅक करून घेतलं की आपलं जे पुढचं काम आहे ते थोडंसं सोपं होईल. आता ही दोरी अशी आतमध्ये ठेवायची आहे आणि कापड फोल्ड करायचं आहे. हे कापड अजिबात ओढायचं नाही आहे, फक्त मध्यभागी दोरी व्यवस्थित ठेवायची आहे आणि त्यानंतर सरळ शिलाई मारायची आहे. वन साईड फूट वापरल्यामुळे ही जी शिलाई आहे ही अगदी दोरीच्या जवळूनच येते. ही शिलाई मारत असताना फक्त आपल्याला दोरी किंवा कापड अजिबात ओढायचं नाहीये, फक्त शिलाई दोरीच्या जवळूनच येते की नाही ही काळजी मात्र घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता की किती व्यवस्थित आणि सारखीच शिलाई आलेली आहे. आता मी अर्धा इंचाचीच पट्टी ठेवणार आहे आणि एक्स्ट्राचं कापड कापून घेते. पण हे कापड फोल्ड जरी केलं तरीसुद्धा चालेल. ब्लाऊज पीस आणि अस्तरचा मागचा भाग मी जोडून घेतलेला आहे. आता सरळ भागावरती ही पट्टी मी ठेवते. दोरीचा जो भाग आहे तो मी आतल्या बाजूने ठेवलेला आहे. इथे मी सरळ भागावरच पट्टी ठेवलेली आहे. अशा पद्धतीने मी ही पट्टी ब्लाऊजला जोडून घेते. गळ्याला पट्टी लावत असताना तसा आपल्याला कोणताच प्रॉब्लेम इथे येणार नाहीये. फक्त जसा गळ्याचा आकार आहे त्याच पद्धतीने आपल्याला पट्टी लावत जायची आहे. तुम्ही जर हे पहिल्यांदाच करत असाल तर तुम्हाला थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, पण मी एवढी गॅरंटी देते की ज्या वेळेला तुम्ही हे दुसऱ्यांदा कराल त्यावेळेला ते तुम्हाला खूपच सोपं वाटणार आहे. आणि याची फिनिशिंगसुद्धा इतकी सुंदर दिसते की आपल्याला अजून काम करायला हुरूप येतो.
आता पूर्ण गळ्याला ही पट्टी मी लावून घेतलेली आहे. आता ही पट्टी फक्त अशा पद्धतीने आपल्याला उलट करायची आहे आणि त्यावर अशा पद्धतीने एक टीप मारून घ्यायची आहे. ही टीप मारत असताना मी माझ्या उजव्या हाताकडून पहिले सुरुवात केलेली आहे. ही टीप मारत असताना जर माझ्या डाव्या हाताकडच्या साईडने तुम्ही टीप मारायला सुरुवात केली तर ती फिनिशिंगमध्ये येणार नाहीये, त्यामुळे ही टीप मारत असताना ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. सिंगल फूटचा वापर केल्यामुळे ही पायपिंग एकदम फिनिशिंगमध्ये आणि परफेक्ट तयार होते आणि करायलाही खूप सोपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. ही पायपिंग करत असताना फक्त आपल्याला एक दोन गोष्टींकडे व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे आणि त्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. बाकी फिनिशिंग तुम्ही पाहू शकता की किती परफेक्ट आलेली आहे. आता दोरी पायपिंग लावण्यासाठी दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी पुन्हा एकदा मी तिरकस कापडाच्या पट्ट्या काढून त्या जोडून घेतलेल्या आहेत आणि आधी जसं मी दाखवलं त्याच पद्धतीने आपल्याला ही दोरी पायपिंग तयार करून घ्यायची आहे. पहिले मी दोरी पॅक करून घेतलेली आहे आणि त्यानंतर दोरी मध्यभागी ठेवून पूर्ण याच्यावर शिलाई मारून घेते. हे करत असताना मी दोरी ओढत नाहीये किंवा कापडही अजिबात ओढत नाहीये. तसं आधी आपण जी दोरी बनवली होती त्यावेळेला मी बऱ्याच गोष्टी सांगून झालेल्या आहेत. तर आधी जशी मी दोरी बनवली होती त्याच पद्धतीने मी ही दोरीसुद्धा बनवून घेते. या व्हिडिओमधून जर तुम्हाला थोडंही शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअरसुद्धा करा. मला कमेंट करायला मात्र अजिबात विसरू नका, कारण ज्या वेळेला तुम्ही मला कमेंट करता त्यावेळेला मला नवीन व्हिडिओ करण्यासाठी एक इन्स्पिरेशन मिळत असतं. काही जरी नाही पण एखादा छोटा हार्ट जरी तुम्ही पाठवला तरीसुद्धा चालेल. तर आता ही पायपिंग मी बनवून घेतलेली आहे. इथे अस्तरचा मागचा भाग मी आता घेतलेला आहे. दोरीचा भाग आतल्या बाजूने ठेवून मी आता याच्यावर एक टीप मारून घेते. गळ्याचा आकार जसा आहे त्याच पद्धतीने ही पट्टी आपल्याला लावून घ्यायची आहे. दोरीच्या जवळूनच शिलाई आली पाहिजे एवढी काळजी आपल्याला घ्यायची आहे. एकदा शिलाई मारल्याने जरी आपली व्यवस्थित शिलाई नाही आली तरी सुरुवातीला फक्त हे जोडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा एक शिलाई मारली तरीसुद्धा चालेल. दुसऱ्यांदा शिलाई जेव्हा मारतोय त्यावेळेला मात्र आपल्याला दोरी जवळूनच शिलाई मारायची आहे. अस्तरला ही पायपिंग आता लावून झालेली आहे. आता मी ब्लाऊज पीसचा मागचा भाग घेतलेला आहे आणि त्यावर हा अस्तरचा भाग अशा पद्धतीने उलट ठेवला आहे. दोरीचा जो भाग आहे तो आतल्या बाजूने गेलेला आहे. ती जी शिलाई मारलेली होती त्याच शिलाईवर आता आपल्याला शिलाई मारायची आहे. शिलाई मारताना माझ्या डाव्या हाताने मी शिलाई मारायला सुरुवात करते. आपल्याला ही आतमध्ये असलेली पायपिंग दिसत जरी नसली पण शिलाई जी मारलेली आहे ती आपल्याला दिसते. अगदी त्याच शिलाईवर आपल्याला शिलाई मारायची आहे आणि करताना हे अजिबात अवघड वाटत नाही. या गळ्याला कात्रीने छोटे छोटे कटसुद्धा मी मारून घेतलेले आहेत. कट मारल्यामुळे ज्या वेळेला आपण गळा उलट करतो त्यावेळेला अजिबात क्रीज किंवा वळ्या पडत नाही.
आता उलट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की किती छान फिनिशिंगमध्ये ही तयार झालेली आहे. यावरून टीप मारण्याच्या अगोदर एकदा चेक करून घ्यायचं आहे की सर्वीकडे सारखीच पायपिंग दिसते का, आणि जर नसेल तर अजून एखादी टीप मारून घ्यायची आणि त्यानंतरच उलट करायचं आहे. आत्ता मी ही जी टीप मारते ही एकदम फायनल टीप आहे, तर काही कमी जास्त जर असलं तर ही टीप मारण्याच्या अगोदरच सर्व चेक करून घ्यायचं आहे. तसं तुम्ही जर मी सांगितल्याप्रमाणे सर्व इन्स्ट्रक्शन फॉलो करत असाल तर तुम्हाला कोणतीच अडचण येणार नाही आहे. तर आता तुम्हाला मी दोन्ही ब्लाऊजची फिनिशिंग दाखवते. दोन्हीपैकी कोणत्याही पद्धतीने तुम्ही ही पायपिंग बनवू शकता. तर व्हिडिओला तुम्ही लाईक केलेलंच असेल, कमेंटसुद्धा केलेलीच असेल, पण ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी सबस्क्राईब करा. Thank you.